मुंबईत वरळीतल्या एंट्रिया मॉलजवळ आज पहाटे एका गाडीनं दुचाकीला मागून दिलेल्या धडकेत दुचाकीवरील महिलेचा मृत्यू झाला आहे. गाडीनं दुचाकीला मागून धडक दिल्यानंतर पळून जाताना गाडीसोबत महिलाही फरफटत गेली, त्यामुळे तिचा मृत्यू झाला. ज्या गाडीनं अपघात झाला ती शिवसेनेच्या पालघरमधल्या पदाधिकाऱ्याची गाडी असल्याचं समजतं. अपघात झाला तेव्हा या गाडीत शिवसेना पदाधिकाऱ्याचा मुलगा चालकासोबत होता, अशी माहिती वरळी पोलिसांनी दिली आहे. या घटनेबद्दल पत्रकारांनी मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारला असता ही घटना दुर्दैवी असून या घटनेतील आरोपीवर कायदेशीर कारवाई केली जाईल, कुणालाही वाचवण्याचा किंवा पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला जाणार नाही, असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं.
वेगळा न्याय लागणार नाही, वेगळा नियम नाही. जे होईल ते कायदेशीर होईल. कुणालाही पाठीशी घालण्याचं काम पोलीस करणार नाहीत आणि कुणालाही वाचवण्याचं काम पोलीस करणार नाहीत. झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, दुःखद आहे आणि म्हणून या घटना वारंवार होऊ नये यासाठी देखील शासन म्हणून नक्कीच यामध्ये गृह विभाग नक्की उपाययोजना करेल, परंतु या केसमध्ये कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही एवढंच मी या प्रसंगी सांगतो. कायद्यासमोर सर्व सारखे आहे.